सोलापूर शहर गुन्हे शाखेकडून तिघा आंतरराज्य सराईत गुन्हेगारांना अटक. सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तिघा आंतरराज्य सराईत गुन्हेगारांना अटक करून त्यांच्याकडून तीन गुन्हे उघडकीस आणून 54 हजारांचा मुद्देमाल जप्त केला. राजासिंह आबादसिंह बडोले, वय 23, राहणार 98 1 उमाटी, पोस्ट बडवाडी, वार्ड नंबर 3, तालुका काला, जिल्हा बडवानी, राज्य मध्य प्रदेश. अवतारसिंह मोहम्मद सिंह टाक, वय 31, राहणार उमरटी, पोस्ट बडवाडी, तालुका काला, जिल्हा बडवानी, राज्य मध्य प्रदेश. जागी कुलदीप सिंग ज्योतसिंग बडोले उर्फ भोंड, वय 29, राहणार सोरापाडा, पोस्ट अक्कलकुवा, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार, राज्य महाराष्ट्र अशी अटक करण्यात आलेल्यांची नाव आहेत. सोलापूर शहरात 15 आणि 16 सप्टेंबर रोजी पहाटेच्या वेळी सलग 2 दिवशी घरफोडी व मोटरसायकल चोरीचे गुन्हे घडले होते. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेकडील अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांनी संशयित गुन्हेगारांचा शोध घेत होते. त्यावेळी गुन्हे शाखेच्या पोलिसांना खबऱ्यामार्फत तीन संशयित इसम काळ्या लाल रंगाची मोटरसायकलवरून चोरी करण्याच्या उद्देशाने कर्णिक नगरजवळ दबा धरून थांबलेल्या त्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी हालचाली करून त्या ठिकाणाहून राजसिंह बडोले, अवतारसिंह टाक, कुलदीपसिंह बडोले यांना ताब्यात घेतलं. या तिघांकडे तपास केला असता हे तिघे पहाटेच्या वेळी एका चोरीच्या मोटरसायकलवर ट्रिपल सीट जाऊन घरफोडी व चोरी करत असल्याचं निष्पन्न झालं. त्यांच्याकडून सोलापूर शहरातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्यातील दोन आणि एमआयडीसी पोलीस ठाण्यातील एक असे गुन्हे उघडकीस आले. त्याकडून 54,100 रुपये किमतीचा मुद्देमाल व घरफोडी करण्यासाठी वापरली जाणारी कटवणे असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, पोलीस हवालदार महेश शिंदे, अनिल जाधव, अजय गुंड, कुमार शेळके, प्रवीण शेळकंदे, बाळू काळे यांनी केली आहे. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता: SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.